मित्रांनो, आम्हाला शिप काय भेटत नाहीये. अगोदर वाटलं ती शिप आहे, पण ती सुद्धा शिप नाहीये. आता दुसऱ्या शिप वरती चाललो, शिप शोधत आहेत, कारण अंधार असल्या कारणाने शिप भेटणं झालाय प्रॉब्लेम. ॲक्च्युली विजा एक्सपायर झालाय, म्हणून मला सुद्धा आता दुसऱ्या शिपवरती ट्रान्सफर केलाय रात्रात. अचानक मी वॉचवरती होता आणि वॉचवरनं मला लगेच फोन आला आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे लाईनमध्ये नऊ लँडिंग क्राफ्ट शिप.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल, आम्ही दोन दिवसात इराणवरनं दुबईला गेलो आणि दुबईवरनं परत इराणला आलो लेंगे पोर्टला. आणि अँकरवरती होतो काल आणि जस्ट आता कॉल आलाय पोर्टवरती आणि आम्ही चाललो पोर्टवरती. तर तुम्ही कंटिन्यू राहा, कारण हा पोर्ट कसा आहे तो मला सुद्धा माहिती नाही, कारण मी सुद्धा फर्स्ट टाईम चालला आहे. त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, मग तुम्हाला सुद्धा समजेल की हा पोर्ट कसा आणि कसा नाही. आणि हा लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, प्लीज. चला तर आता आम्ही चाललो पोर्टवरती. हे सर्व शिप आमच्या अगोदर अँकरवरती येऊन थांबले होते, आम्ही लास्ट आले होते. तरी आता आमचा पहिला नंबर लागलाय, काय माहिती नाही काय आहे ते. मित्रांनो, आम्ही आलो पोर्टवरती, पण मला व्हिडिओ शूट करायला नाही भेटली. जशी व्हिडिओ शूट करायला चालू केली, कॅप्टनने वरून हॉर्न मारला, बोलतो मोबाईल नको यूज करू. या शिपवरती मोबाईल यूज करून देत नाही आहे, त्यामुळे मला सुद्धा कॅप्चर करता नाही आला की लेंगे पोर्ट कसा आहे वगैरे. पण ऑलमोस्ट जो दह्यर पोर्ट आहे त्याच्यासारखाच लेंगे पोर्ट आहे, कारण तुम्ही बघू शकता ते पोर्ट रॅम ठेवायला सुद्धा कसं आहे ते, आणि दह्यर पोर्टला सुद्धा असंच आहे की रॅम ठेवायला सुद्धा जागा नसते. तर आता बघू कार्गो डिस्चार्ज कधी होतो कधी नाही ते, कारण माझ्या शिपवरनं सुद्धा मला फोन आला आहे की आम्ही कार्गो जे गाडी लोड केलेले ते अनलोडिंग करून आम्ही अँकरवरती येतात आता. आणि मला तर जायचं आहे माझ्या शिपवरती, या शिपवरती नाही थांबायचं आहे, कारण नको आपली शिप आहे ती आपली शिप बरी आहे. आणि या शिपवरती काय समजत नाही काय आणि काय नाही ते, त्यामुळे बघू आता कधीपर्यंत मी जातो आपल्या शिपवरती आणि हे लोडिंगसुद्धा कधी स्टार्ट होते बघूया. तर मित्रांनो, बर्थिंग झाली, बर्थिंग झाल्यानंतर पुन्हा कार्गो अनलोडिंग होत आहे, तिथे वॉचवरती बसवलं आहे. काय तर काम नाही, फक्त स्टँड बाय ठेवलं आहे आम्हाला. आणि गरमीसुद्धा एवढी आहे की बघू नको. पहिले थंडी लागत होती, आता ऊनसुद्धा एवढं लागतं आहे की चटके लागतात पूर्ण. तर बघू, एक गाडी गेलाय लोड करून, आता ती कधी येते आणि कधी नाही.
रायडर ब रायडर. ही गाडी लोड होऊन गेलाय साडेबारा वाजता. आता किती वाजता येते ते बघू आपण. आणि एक बाजूला शिप आहेत, ऑलमोस्ट सर्व लँडिंग क्राफ्टच आहेत. काय ना, आता लगेच दुसरी गाडी सुद्धा आली. दोन ट्रॉली आहेत, त्यातली एक ट्रॉली तिकडे ठेवून तो लगेच दुसरी ट्रॉली टो करून घेऊन येतो. आता ही दुसरी ट्रॉली आलाय. एका ट्रॉलीमध्ये सोळा सोळा जात आहेत. ते बघू आता किती टाइम लागतोय तो. झोप सुद्धा भरपूर आलाय, झोप सुद्धा भरपूर आलाय मित्रांनो. झोप एक एक जणांचा वॉच लावायचा तर दोघं दोघं जणांचा वॉच लावलाय. काय माहिती यांचा काय असतं आणि काय नाही ते. आणि ते सुद्धा आम्ही इंडियन आहेत, त्यांचं इराणी आहेत, त्यांना काय नाही, ते जाऊन झोपल्यात. ही गाडी आली आता. पूर्ण लँच आहे ते. ही मोठी आहे, त्यापेक्षा थोडी छोटी, ही छोटी. आणि हे सुद्धा इराण, दुबई, पाकिस्तान, इराक वगैरे कुठे कुठे जातच असतात. भरपूर मोठी आहे ही वाली. हे तर छोटी आहेत, ही ही आणि ही, पण ही वाली भरपूर छोटी आहे. एकाच लाईनीत चार चार जण बर्थिंग होत आहेत. सॉरी, अनलोडिंग करून झालाय. आता आम्ही रेफरवाले कंटेनर लोड करत आहोत आणि रेफरवाले कंटेनर लोड करून आम्ही पुन्हा अमरिया पोर्टला जाते. तर सध्या तर आमचा पूर्ण डेक एम्प्टी आहे. आता बघू कधीपर्यंत येतात कंटेनर. सर्व आम्ही रेडी करून ठेवलं आहे. मी सुद्धा फर्स्ट टाइम हे रेफर कंटेनर लोड करताना बघत आहे. बघूया कसे लोड करतात आणि कसे नाही ते. आणि इथे पूर्ण शिप सर्व हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ असे लाईनमध्ये नऊ लँडिंग क्राफ्ट शिप आहेत ना, ते नऊ असे लाईनमध्ये लागले आणि नववीच्या नऊ लँडिंग क्राफ्ट शिपवरती रेफर कंटेनरच लोड करतात. तर बघूया आता आमचा कधी नंबर लागतो. सध्या आता एक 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 करून चालू आहे. आमचा कधी नंबर लागतो ते बघू. जमलं तर व्हिडिओ शूट करून दे करेल, कारण कॅप्टन व्हिडिओ शूट करून देत नाही आहे इथे, त्यामुळे मला जास्त व्ह्यू कॅप्चर करायला भेटत नाही आहे मित्रांनो. चला आता बघू काय होतं आणि काय नाही ते पुढे. चला आता एक एक करून गाडी येत आहेत. आता एक आम्ही रेफर कंटेनर लोड केलाय. टोटल अकरा आहेत, त्यातला आता हा दुसरा आलाय. झालाय प्रॉब्लेम, ॲक्च्युली विजा एक्सपायर झालाय म्हणून मला सुद्धा आता दुसऱ्या शिपवरती ट्रान्सफर केलाय रात्रात. अचानक मी वॉचवरती होता आणि वॉचवरनं मला लगेच फोन आला आणि दुसऱ्या शिपवरती चाललोय मी आता. आता ती बघू ती शिप कशी आहे आणि कशी नाही ती, कारण मग मला उद्या इकडनं बंदरावासाठी जायचं आहे. तर आता चाललोय मी दुसऱ्या शिपवरती, बघू ती शिप कशी आहे आणि कशी नाही ते. आणि हा पोर्ट आहे आणि हा भाऊ आलाय आपल्याला घ्यायला. या शिपवरती माझा एक दिवसाचा स्टे आहे. याच्यानंतर बघू पुढे काय होते आणि काय नाही ते बघू. अजूनपर्यंत कोण बाहेर आलेलं नाही म्हणजे काय. मित्रांनो, आम्हाला शिप काय भेटत नाहीये. अगोदर वाटलं ती शिप आहे, पण ती सुद्धा शिप नाहीये. आता दुसऱ्या शिप वरती चाललो, शिप शोधत आहेत, कारण अंधार असल्या कारणाने शिप भेटणं मुश्किल आहे. त्या भाऊला सुद्धा, त्याने सुद्धा मॅप टाकलाय, पण मॅप वरती चालल्यात. बघू आता अजून कोणती शिप भेटते कोणती नाही ती. तो भाऊ सुद्धा फुल जोमात आहे, बघू शकता तुम्ही. हा तो भाऊ फक्त फुल मस्ती करत आहे. काय माहिती काय होईल ते, बघू आता. या शिपवरती चाललंय ए फक्त ए आणि एच चालू आहे. बघू काय होत आणि काय नाही ते. आता ही सुद्धा नाही असं बोलतो. हा हे ही शिप आहे मित्रांनो. डन झाला आपला.
मित्रांनो, मी आलो आहे दुसऱ्या शिपवरती. रूम तर एक नंबर आहे, घरच्यासारखी फिलिंग आला आहे. पण आपल्या जोडीला झाला आहे सीन. चार्जरचं प्लग बघा आणि आपलं चार्जर इथे लागत नाही आहे. तर आता मला बॅटरी जपून वापरावं लागेल, कारण नाहीतर माझे पूर्ण म्हणजे वाट लागणार आहे. तर आता बघू काय होतं आणि काय नाही ते. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.